नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नुकत्याच आदिवासी विभागाच्या एक्झाम पार पडल्या, त्याचा सेफ स्कोर का असेल याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. दोन हजार पेजेसची पी डी एफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप. बघा मित्रांनो, या विभागाची जाहिरात ही नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर म्हणजेच तब्बल दीड वर्षानंतर या एक्झाम पार पडल्या. एक्झाम पार पडल्यानंतर मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मेसेज केले की सर सेफ स्कोअर का असेल हे सांगा, म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, सहाशे सोळा जागेसाठी या विभागाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आणि या एक्झामसाठी एक लाख अठ्ठावीस हजार अर्ज आले होते. आणि मित्रांनो, परीक्षेची काठिण्य पातळी ही मीडियम लेवलची होती विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती घेतल्यानंतर आता आपण बघूयात की एक्झामसाठी सेफ स्कोअर का असेल. तर मित्रांनो, general, S C B C, O B C, E W S यांच्यासाठी सेफ स्कोअर हा एकशे साठ प्लस असेल विद्यार्थी मित्रांनो. जर तुमचे ऐंशी प्लस करेक्ट प्रश्न असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल. त्यानंतर आता आपण पुढील कॅटेगरीत बघूयात. S C, S T, N टीच्या सर्व कॅटेगरी आहेत, बी सी डी आणि व्ही जे यांचा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नास प्लस लागेल, म्हणजेच तुमचे पंच्याहत्तर प्लस करेक्ट प्रश्न असणे आवश्यक आहे. यानंतर आपण समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीचा कट ऑफ बघूयात. अ-, अनाथ, दिव्यांग, खेळाडू, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त आणि त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन यांचा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो असेल शंभर टू एकशे तीसच्या मध्येच असेल. जर तुमचे एकशे दहा प्लस स्कोर येत असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल, म्हणजे मिनिमम तुमचे पंचावन्न प्रश्न तरी करेक्ट असले पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सेफ स्कोअरची माहिती होती. यानंतर मी तुम्हाला डिटेल अनालिसिस करून एक्सपेक्टेड कट ऑफचा व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक व शेअर करत जा विद्यार्थी मित्रांनो. जर मित्रांनो आपणास तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासंबंधी विविध प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्ही चॅनलवर जा, तिथे एक प्लेलिस्ट सेक्शन असतो, तिथे क्लिक करा, तुम्हाला विविध तलाठी भरती संबंधी व्हिडिओ दिसतील. ते तुम्ही व्हिडिओ क्लिक करून बघू शकता आणि अभ्यासू शकता आणि आपले प्रिपरेशन बूस्ट करू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला विविध भरती संबंधी अपडेट पाहिजे असतील तर विद्यार्थी मित्रांनो आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी देतो आहे, तिथे क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता आणि अपडेट मिळवू शकता. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत टाटा बाय बाय सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.